नमस्कार महाराष्ट्र. संभाजीनगर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुका येथे कडकडीत बंद. प्राध्यापक हाके सर व नवनाथ आबा वाघमारे यांच्या ओबीसी आरक्षण समानार्थ वैजापूर शहरात कडकडीत बंद ठेवण्यात आला होता. या प्रसंगी वैजापूर शहर व ग्रामीण भागातील ओबीसी समाजातील नेते मंडळी तसेच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यामध्ये आंबेडकर पुतळ्यापासून फेरी मारून बस स्टँड पेठ तसेच लक्ष्मी टॉकीजपर्यंत पूर्ण फेरी मारण्यात आली. या रॅलीमध्ये असंख्य नागरिकांनी सहभाग नोंदवला तसेच जोरदार घोषणाबाजी केली. Bureau report, Raju Ambekar, Vaijapur.
दोन पर्यंत आपली दुकान असेल, आपलं कापड दुकान असेल, आपलं सेल असेल, काय जे असेल तुमचं फॉर्म, ते आपण दोन वाजेपर्यंत बंद ठेवून आरक्षणाला, ओबीसी आरक्षणाला पाठिंबा देऊया. अत्यंत शांततेनं, अत्यंत संयमानं हा ही जी फेरी आहे, आरक्षण जे आहे अबाधित ठेवा किंवा आरक्षण वाचवण्यासाठी निघालेली ही सकल आणि अखंड ओबीसी तालुक्यातील समाजाचे सर्व आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो, बंधू आणि भगिनींनो, एकच सर्व ओबीसी सर्व आपल्याला आपलं आरक्षण रक्षण अबाधित राहो. म्हणून वैजापूर शहरातील, वैजापूर तालुक्यातील सर्व प्रवर्गाचे, सर्व मागास प्रवर्गाचे.
आरक्षण.
वारंवार सांगण्यात आलेलं आहे की मराठा बांधवांचा बांधवांना आमचा कुठलाही विरोध नाही. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये एवढाच आमचा विषय आहे. परंतु गैरसमज जास्त पसरवले जात आहेत. समाज समाजामध्ये तेढ निर्माण होतीये.
कोण नेम कोण करतं हे तेढ निर्माण?
जरांगे साहेबांनाही आमचं आव्हानच आहे, तुम्ही समाजाची फसवणूक करू नका. आमचं ओबीसीचं आमचं अबाधित आरक्षण, आमचा आरक्षणाला धक्का लागू नये एवढीच आमची मागणी आहे. दहा टक्के ई डब्ल्यू एचं आरक्षण शासनाने ऑलरेडी दिलेलं आहे, परंतु हाके साहेब आणि वाघमारे साहेब आठ दिवसापासून बसलेले आहेत, तरी शासन त्या ठिकाणी पाहिजे तशी दखल घेत नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही आवाहन करतो, तुम्ही तात्काळ वेळीच दखल घ्या, अन्यथा अनर्थ घडायला वेळ लागणार नाही. या ठिकाणी आज अठरा पगड जाती आमच्या वैजापूर शहरामध्ये जमलेल्या आहेत. सर्वांचे मी धन्यवाद मानतो. वैजापूर शहराला अतिशय चांगला आम्हाला प्रतिसाद मिळाला.